भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दारूचे व्यसन व बाहेरबाधेमुळे कुटुंब होते दुःखी. बहिणीच्या सल्ल्याने मार्गात येताच कुटुंब झाले सुखी. माझे नाव सोनु श्रीरामजी परिहार आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आम्ही दिनांक बारा डिसेंबर दोन हजार बाराला परमात्मा एक मार्ग स्वीकारला. माझ्या परिवारात माझे आईवडील, मोठा भाऊ सतीश, वहिनी आणि दोन मुले, एक मुलगी व मी असा आठ सदस्यांचा परिवार आहे. मार्ग घेण्याच्या आधी आम्ही सर्वच गोष्टीने बरे होतो. माझे वडील डब्ल्यू सी एलमध्ये नोकरीवर आहेत व घरी कमावणारे वडील आणि भाऊ होते. मार्ग स्वीकारण्याचे मुख्य कारण म्हणजे दारूचे व्यसन व बाहेरबाधा. माझ्या वडिलांना आणि माझ्या भावाला भूतबाधा लागली होती व वडिलांना डोकेदुखीचा त्रास होत होता. पण दोन हजार सहामध्ये भावाचे लग्न झाल्यावर त्याचे दारूचे व्यसन इतके वाढले होते की तो स्टार बसवर चालक असल्यामुळे ड्युटी करून आला की दारू पिऊन घरी यायचा. आईशी व वहिनींशी रोज भांडण करायचा. या कारणामुळे त्याला किरायाने राहायची वेळ आली होती. आई वडिलांना वाटले की भाऊ वेगळा राहणार तर त्याची जिम्मेदारी वाढेल व दारू कमी करेल. मग या विचाराने त्याला वेगळे करण्यात आले. पण भाऊ ड्रायव्हर असल्यामुळे संगतीमुळे त्याचे दारूचे प्रमाण कमी न होता आणखी वाढत गेले. तो सकाळी चहा न पिता दारूच प्यायचा. त्याचे व्यसन इतके वाढून गेले होते की तो सट्टा व जुवाच्या सुद्धा आहारी गेलेला होता. पुढे भाऊ ड्युटीवर न जाता वहिनींचे दागिने विकून आपले व्यसन पूर्ण करायचा. असे तो आपले जीवन चालवत होता. माझी मोठी ताई रामटेक डोंगरीला राहते, तर भाऊजींनी भाऊला फोन करून रामटेक डोंगरीला बोलावले व त्यांनी रामटेकला भाऊजींच्या मित्रासोबत दारू पिली. त्या दारूमध्ये भाऊजींच्या मित्राने या दोघांना घालक दिली. त्या दिवसापासून भाऊ एवढी दारू पिऊ लागला की रस्त्यावर होऊन असल्यावर सुद्धा त्याला जाणीव राहायची नाही. जर त्याला मी किंवा वडील आणायला जायचो तर तो कोणालाच ओळखायचा नाही आणि शिवीगाळ करायचा. हीच परिस्थिती ताईकडे पण होती आणि या कारणामुळे एक दिवस भाऊजींनी दारूच्या धुंदीमध्ये एक दिवस रात्री थिमेट खाल्ली व आशा नर्सिंग होम कामठी इथे पंधरा दिवस I C you मध्ये ॲडमिट होते. नंतर ते फरवरी दोन हजार अकरा मध्ये भगवंतात विलीन झाले.
भाऊजींच्या पार्थिव देहाला रामटेक डोंगरीला नेले व भाऊजींची अंतिम यात्रेची तयारी करताना सतीश भाऊला रामटेकला सामान घेण्यासाठी पाठविले. तिथून परत येताना रस्त्यावर एक पूल आहे, त्या खाली स्मशान आहे. तिथे त्याने बाथरूम केली आणि सामान घेऊन घरी गेला. मयतीचा कार्यक्रम झाल्यावर सायंकाळी सात ते आठच्या दरम्यान सतीश भाऊने दातखुडी बसवली व हातपाय लांब केले. तर आई, वहिनी व ताई सर्व लोक घाबरले की अचानक याला काय झाले. आईला व नातेवाईकांना वाटले की दिवसभर हा काही अन्न न खाता दारू पिऊन होता, त्यामुळे याला चक्कर आला असेल. नंतर थोड्या वेळाने तो अचानक उठून बसला व विचित्र काही बोलू लागला. मला ताईने रात्री फोन केला की सतीशची प्रकृती बरोबर नाही आणि हा काही विचित्र करत आहे. मी वडिलांना सांगितले, कारण मयतीचा कार्यक्रम आटोपल्यावर मी कांद्रीला वडिलांसोबत घरी आलो होतो. दुसऱ्या दिवशी त्याला सर्वांनी विचारले की रात्री काय झाले होते तुला? तर भाऊ म्हणाला की काहीच तर नाही झाले मला. मग विचारले की रात्री पागलसारखा काय बडबड करत होता? तर म्हणाला की मला नाही माहिती. दारू नाही पिल्यावर तो बरा राहायचा व दारू पिल्यावर भाऊ दातखुडी बसवायचा. त्याचा अंगातील शैतान जागे व्हायचे. अंगातील शैतान जागे झाल्यावर त्याच्या मुखातून निघायचे की मी तुमचा कुलदेवता, नागदेवता आहे. मला दूध पाजा, तूप आणि तेलाचे धूपण द्या. तर कधी म्हणायचा की मला रक्त पाहिजे, मला चाकू द्या, तो मला रक्त मागत आहे असे म्हणायचा. भाऊचा कुटुंब किरायाने राहायचा व वहिनी एकटी व लहान मुले असल्याने खूप घाबरायच्या. कारण भाऊच्या अंगात रात्री आठ ते नऊ वाजले की अंगातले शैतान जागायचे आणि बारा ते एक वाजेपर्यंत राहायचे. तर या वेळेत तो घराच्या बाहेर जाण्याची जिद्द करायचा व तो मला बोलवत आहे असा सतत म्हणायचा. माझ्या वडिलांच्या अंगात सुद्धा नागदेव येत होता. आम्ही जिथे राहतो तिथे दुसऱ्या गल्लीमध्ये एक चर्चचा फादर राहतो. त्यांना मी भेटलो व सर्व परिस्थिती सांगितली. तर त्यांनी मला नारळ तेलावर काही मांत्रिक उपचार करून दिले आणि भाऊच्या डोक्यावर लावायला सांगितले. मी तसेच केले. त्याच्या अंगात शैतान आले की त्याचा डोक्यावर ते तेल लावले की तो शांत राहायचा व नंतर पुन्हा तसेच करायचा. तर तो फादर म्हणायचा की हा जर दारू सोडेल तर हा ठीक होईल. एक दिवस सायंकाळी जेवणाच्या वेळेला भाऊ घरी आला व आईने त्याच्यासाठी जेवायला ताट केले. तर जेवणासाठी बसल्याबरोबर त्याच्या अंगात शैतान आले व मी फादरकडे जाऊन त्यांना बोलावले.
तर त्यांनी प्रेयर केली व तेल बनवले. त्याच्या डोक्यावर लावले. मग तो दोन तास शांत राहिला. नंतर पुन्हा उठला व मोठे मोठे डोळे काढून आमच्याकडे बघू लागला. हात पाय आपटू लागला. मी लगेच वाचलेले तेल पुन्हा त्याच्या डोक्यावर लावले, तरीही तो शांत होत नव्हता. मग काहीच सुचत नव्हते की काय करावे म्हणून. मी शनिवारला उपवास करायचो व माझ्या पॉकेटमध्ये हनुमान चालिसा नेहमी राहत होती. तर मी हनुमान चालिसा वाचणे सुरू केले. तसतसे तो अजून जोरजोराने हात पाय आपटू लागला व म्हणाला की, हे काय वाचत आहे, हे वाचने बंद कर, नाहीतर तुला कापून टाकीन. तर मी त्याला म्हटले की तू वाच. तर जसे त्याच्या हातात हनुमान चालिसा दिली, तशीच त्याने उलटी चालिसा वाचने चालू केले व मी म्हणालो की, उलटी चालिसा का वाचतोस, सरळ वाच. तर म्हणायचा की, मला अशीच वाचता येते. नंतर तो घराच्या बाहेर जाण्याचा हट्ट करू लागला व मी शेजारी असलेल्यांना आवाज दिला, तर भाऊ चार ते पाच जणांना सुद्धा सांभाळत नव्हता. तर आईने मला गेट व दार बंद कर म्हणून सांगितले. जसे मी दार बंद केले, तसेच त्याने दाराला लात मारणे सुरू केले व मी दार उघडले तर कंपाऊंडच्या बाहेर निघायला पाहत होता. त्यावेळी आई त्याच्यावर ओरडली, तर त्याने आईंवर हात उचलला व आई खाली पडली. मग मी त्याला जोराने हात मारला आणि त्या दिवसापासून माझे हात दुखणे चालू झाले. असे करता करता आमचे दिवस निघत होते. मग मध्य प्रदेशला आमचे गाव आहे, तिथे तांत्रिकाकडे भाऊला दाखवले. तर दोन चार दिवस आराम व्हायचा व पुन्हा तसाच करायचा. असे करता करता खूप तांत्रिक बुवाबाजी केली. माझ्या काकाजींच्या सांगितल्याप्रमाणे मध्य प्रदेशलाच कटंगीच्या समोर एका व्यक्तीच्या अंगात नवदुर्गा येत होती. तर त्याच्याकडे नेले. त्याने लिंबू घेऊन रात्री बोलावले व खप्पर घेऊन नाचायला लावले. मग भाऊच्या अंगातल्या शैतानाला त्या वैद्याने विचारले की, तू कोण व कुठला आहेस? तर भाऊ सांगू लागला की, मी झाडावर होतो व याच्या अंगात आलो. त्या वैद्याकडे उपचार करून काही दिवस आराम लागला. मग पुन्हा काही दिवसांत जसेच्या तसेच झाले. या वैद्याच्या उपचाराने भाऊची घालक पडली, पण अंगात येणे चालूच होते. ज्या कोणाकडेही भाऊला नेत होतो तर ते म्हणायचे की, हा जर दारू सोडेल तरच ठीक होईल, नाहीतर होळीपर्यंत याचे जीवन वाचणे मुश्किल आहे.
असे विचित्र दुःख सतीश भाऊ व आम्ही भोगत होतो. तसेच आईवडील व माझ्यावर पण बाहेर बाधा होती. वडिलांना डोकेदुखीचा त्रास अमावस्या व पौर्णिमा आली की एवढा जास्त व्हायचा की वडिलांचे डोके जर दुखले की वडील जोरजोरात ओरडायचे. भिंतीला जोरात डोके आपटायचे आणि मी मरतो असे म्हणायचे. डोक्याला एवढ्या जोराने भिंतीवर मारायचे की भिंतीवर खिळा ठोकतो असा आवाज येत होता. वैद्यवाणी केली तर ते म्हणायचे की बाहेरच आहे. वडील विश्वास करायचे नाही, कारण माझ्या घरी नागोबाचा ठाण होता व वडिलांच्या अंगात नागदेव यायचे. तर त्यांना विश्वास होत नव्हता की त्यांच्यावर कुठली बाहेरबाधा कोणी नाही करू शकेल. डॉक्टर उपचार केल्यावर व गोळ्या खाऊन तात्पुरता आराम व्हायचा व नंतर तीच परिस्थिती. तसेच आईला पण बीपीचा त्रास होता. आई पण काही दिवस घरी तर काही दिवस दवाखान्यात काढायची. मी पण भाऊच्या अंगात शैतान असताना जेव्हा त्याला मारले होते, त्या दिवसापासून माझा डावा हात खांद्यापासून दुखायचा व झोपल्यावर पण त्रास होत होता. मी पूजापाठ करणारा असल्यामुळे मी दर गुरुवारला कन्हानाडापुल्ला साई मंदिरमध्ये जायचो व तिथे गेल्यावर मला शांत वाटायचे. हात दुखणे बंद होऊन जायचे, पण घरी आल्यावर पुन्हा हात दुखायचा. असे सर्व आम्ही दुःखद जीवन जगत होतो. माझे भाऊजी मरण पावल्यानंतर ताईकडे विचित्र घटना घडल्यामुळे ताईने परमात्मा एकचा मार्ग घेतला. कारण ताईचे मामसासरे मार्गात आहेत. तर ताईला त्यांच्याकडून मार्गाबद्दल माहिती मिळाली व ताईने पण मार्ग स्वीकारला. मग ताई सतीश भाऊला आणि आई वडिलांना पण सांगायची की तुम्ही पण मार्ग घेऊन घ्या, नाहीतर मी जसे दुःखाचे दिवस भोगले तसे संगीता वहिनीवर येऊ नये व लहान मुलबाळ यांचे काय होईल असे ताई भाऊला सांगायची व वडिलांना पण बोलायची. पण मार्गाची रूपरेषा माहीत नसल्यामुळे आमच्या घरी कुणीच तयार नव्हते. नंतर भाऊचा त्रास पाहून वडिलांनी हो म्हटले, पण मी म्हणायचो की मी मार्गात येणार नाही, कारण मी साईभक्त होतो. पण ताई म्हणायची की घरची परिस्थिती बघ कशी झाली आहे, या मार्गात सर्व दूर होईल. म्हणून मग मी हो म्हणालो व सर्वांनी मार्ग स्वीकारण्याचा पक्का विचार केला. दिनांक बारा डिसेंबर दोन हजार बारा या तारखेला आम्ही निमखेड्याचे मार्गदर्शक श्री चिंदूजी चरडे काकाजी यांच्याकडून आमचे आणि भाऊचे वेगळे कार्य घेण्यात आले. त्यांनी तीन दिवसाचे साफसफाईचे कार्य दिले. त्याच दिवशी आम्ही एका सेवकाला घेऊन देवी देवतांच्या सर्व मूर्ती व फोटोंचे नदीत विसर्जन केले.
दुसऱ्या दिवशी सकाळी एका भगवंताच्या नावाने ज्योत लावली. त्या दिवसापासून जणू आश्चर्यच झाले. भाऊच्या अंगात येणे पूर्णपणे बंद झाले व तीन दिवसांच्या कार्यामध्ये आम्हाला समाधानी मिळाली. नंतर सात, अकरा, एकवीस दिवसांचे कार्य सुरू असताना वडिलांचे डोके दुखणे व आईला पण जो त्रास होता, ते पूर्ण बंद झाले. अगोदर माझा पण हात दुखायचा, ते पण बंद झाले. नंतर मार्गदर्शक काकाजी म्हणायचे की चर्चा बैठकला नियमित जायचे. तर शब्द तर दिला, हो म्हणून, पण आम्हाला माहिती नव्हते की चर्चा बैठक कोणाकडे होत असते. चार ते पाच महिने निमखेडा इथून कार्य सुरू राहिले. नंतर येण्याजाण्याचा त्रास होत असल्यामुळे शब्द सोडवून कन्हानचे मार्गदर्शक श्री उमरावजी बाते काकाजी यांच्याकडून कार्य घेण्यात आले व त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही कार्य करत गेलो व आम्हाला समाधान मिळाले. तेवीस महिने साध्या कार्यामध्ये राहिल्यावर आम्ही त्यागाचे कार्य घेतले. आई वडील व मी, आम्ही तिघांनी त्यागाचे कार्य करताना भगवंताने माझी परीक्षा घेतली. अठरा ते वीस दिवस झाले होते, तर मी बाईकने कन्हानला जात होतो. तेव्हा मी रोड पार करताना सायकलवाल्याला जोराने टक्कर मारली आणि मी पडलो. सायकलचा पैडल माझ्या पायावर लागल व घाव झाले. मी घरी येऊन भगवंताला विनंती केली की, बाबा हे जेही घडले ते औषधोपचार न करता बरे होऊ द्या. त्यानंतर हळूहळू माझा पाय ठीक झाला व आमचे त्यागाचे कार्य योग्य रीतीने पार पडले. आणि आमच्या इथे त्यागाचे हवनकार्य दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंधरा या दिवशी पार पडले व त्यानंतर नऊ मासिक हवन सुद्धा पार पडले. आता आम्ही सुखी, समाधानी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सोनु श्रीरामजी परिहार. पत्ता कन्हान, कांद्री, ता. पारशिवनी, जी. नागपूर. सेवक क्रमांक चौतीस हजार नऊशे साठ. मार्गदर्शक श्री उमरावजी बाते, कन्हान. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.